सध्या नगरपालिकेच्या निवड निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि कुठल्याही क्षणी कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. विविध पक्षांच्या स्थानिक लेवलच्या पदाधिकाऱ्यांची जे आहे ते तयारी सुरू आहेत आणि पक्षाकडून सुद्धा ज्येष्ठ नेत्यांकडून तयारी सुरू आहे. इथं Beed जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चेत असलेली नगरपालिका जी आहे ते बीडची आहे आणि Beed नगर परिषदेसाठी इथं क्षीरसागर कुटुंबीय सुरुवातीपासून इथल्या नगरपालिका प्रशासनावर सत्तेत आहेत आणि विकास कामांची ही सगळी परिस्थिती गेल्या तीस वर्षांपासून इथली जनता जी आहे ते त्यांच्याकडे पाहते आणि नक्कीच ज्या व्यक्तीकडं दीर्घकाळ सत्ता राहते त्या व्यक्तीकडं काही ना काहीतरी देणं घेणं किंवा मग काम करण्याची कृती असते असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्याच अनुषंगानं आपल्यासोबत विधानसभा प्रमुख yogesh भैया kshirsagar आहेत, विचारणार आहे. आज त्यांनी बैठक बोलावली होती सर्व पदाधिकाऱ्यांची निवडणुकीच्या अनुषंगानं. भैया, आज बैठक बोलावली होती, किती लोक उपस्थित होते, काय प्रतिसाद होता आणि नगरपालिकेच्या अनुषंगानं काय नवीन रणनीती आखलेली आहे?
हे आज बैठक ही प्राथमिक चर्चेसाठी Beed नगरपालिकेच्या अनुषंगानं आम्ही बोलवली, कारण का गेले आठ पंधरा दिवसापासून अनेक भागातले लोक येऊन भेटत होते, इच्छुक उमेदवार येऊन भेटत होते, जे आरक्षण जे नगराध्यक्ष पदाचं आणि नगरसेवक पदाचं त्या त्या प्रभागात झालं आहे, नवीन प्रभाग रचना झालेली आहे, त्यामुळे अनेक लोक येऊन भेटतायत, आपापल्या इच्छा सूचना ह्या सांगतायत. त्यामुळे वाटलं एक दिवाळ सण आहे आता, त्याच्या आधी एक प्राथमिक चर्चा व्हावी, लोकांच्या सूचना आपल्यापर्यंत याव्या आणि आम्हाला काही सूचना द्यायच्या होत्या त्याही आम्हाला इच्छुक उमेदवार असतील किंवा कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवायच्या होत्या. पक्षाची आणि पालकमंत्र्यांची जी भूमिका आहे आणि शहरात चाललेल्या घडामोडी राजकीय असतील, सामाजिक असतील, डेव्हलपमेंट रिलेटेड असतील, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा करण्यासाठी बैठक ठेवली. चांगला प्रतिसाद होता, त्याला उत्साह तुम्ही पाहिला असेल.
पण आता ही जागा जी आहे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी सुटलेली आहे, कुठंतरी तुमच्याकडून आणि तुमच्या विरोधकांकडून काही सांगितलं जातं, म्हणजे टीका केली जाते की बाबा तुमची इच्छा इच्छा होती आता नगरसेवक व्हायची, नगराध्यक्ष व्हायची, मात्र कुठेतरी तुमच्या इच्छेवर पाणी फिरले वगैरे अशा काही टीका केलेल्या आहेत. याबद्दल काही सांगाल आणि अनुसूचित जातीच्या महिलेसाठी जागा सुटलेली आहे याबद्दल काही बोलायचं आहे?
नाही, तर मी नुकतीच विधानसभा निवडणूक लढलो आहे, त्यामुळं आमची काही इच्छा कोणाची ही निवडणूक लढायची अशी काही नव्हती. पण गेले अनेक वर्ष किंवा अनेक दोन तीन दशकांपासून Beed नगरपालिकेचा कारभार हा Beed शहरातील जनतेने आपल्या परिवारावर किंवा माझ्या वडिलांवर विश्वास ठेवून कारभार हाती दिला होता आणि कुठेतरी चांगलं काम करण्याची आवड ही आपल्यामध्ये असल्यामुळं बीडच्या जनतेने विश्वास ठेवला आणि त्या अनुषंगानं जी निवडणूक लागली, जे काय आरक्षण पडलेलं आहे, फर्स्ट टाईम रोटेशननी जे आरक्षण झालेलं आहे नगराध्यक्षपदाचं, हे अनुसूचित जातीच्या महिलेकरता झालं आहे. तर आमच्याकडं एक नाही अनेक चांगले कॅन्डिडेट आहेत आणि त्यांना संधी आपण नक्कीच सगळ्याच्या विचारानं संधी देऊ. खाली जे नगरसेवक पदासाठी आरक्षण पडलेले आहेत, सव्वीस प्रभागात आता बावन्न नगरसेवक राहतील, नगरसेविका राहतील, त्या त्या ठिकाणी आरक्षणाप्रमाणे त्या त्या भागातल्या लोकांशी चर्चा करून चांगली टीम देऊ आम्ही.
जी. बोलत असताना तुम्ही असा उल्लेख केला की नगरपालिका तुमच्या ताब्यातून काढून घेण्यासाठी काही बाहेरून येऊन इथं काहीतरी अतिक्रमण वगैरे किंवा मग काही फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातो, या सगळ्या गोष्टींची चर्चा ऐकली, काय सत्यता आहे?
नाही, आता आपण जर प्रसारमाध्यमाच्या जर न्यूज वाचल्या किंवा शहरात काही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलं तर अनेक गोष्टी चाललेल्या असतात, पक्षीय स्तरावर चाललेल्या असतात किंवा काही लोकांचं इच्छा असते वेगवेगळी. आता डेमोक्रेसी आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाने निवडणूक लढवावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाला संधी वाटते, त्या त्या संधीमुळं कदाचित असं वाटत असेल म्हणून मी त्या गोष्टीचं स्पष्टीकरण केलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून फार गतीने विकास कामं करतो आणि खासकर दादा बीडचे पालकमंत्री झाल्यापासनं एक बीड शहराच्या लोकांमध्ये किंवा बीड जिल्ह्याच्या जनतेमध्ये सुद्धा उत्साह आणि एक आत्मीयतेचं वातावरण आहे त्यांच्याबद्दल की दादा आल्यामुळं काही बदल घडतील ही जी अपेक्षा होती त्या अपेक्षेच्या पूर्ततेसाठी खूप वेळ दादा देत आहेत आणि बारकाईने कामं करतायत, कामं बघतायत. त्यामुळं अजून ह्या अपेक्षा उंचावल्यात. अनेक न होणारी कामं आज बीडमध्ये रेल्वे असेल किंवा एअरपोर्टचं काम असेल, अनेक शासकीय इमारती आता होत आहेत, अनेक जागी चांगले रस्ते, उद्यानं होणार आहेत. सी ट्रिपल I T सारखा प्रोजेक्ट बीडमध्ये येतोय, कंकालेश्वरचं मंदिराचं सुशोभीकरण होतंय, पुढे पाईपलाईन संदर्भात, रस्त्यासंदर्भात अनेक कामं होणार आहेत. आणि हे जे नदी बीड शहरातनं जाणारी त्याचं सुशोभीकरण, बायोफिल्टर असे अनेक प्रोजेक्ट दादांच्या माध्यमातून होणार आहेत. तर आजच मला परत माहिती भेटली की आता ड्रेनेजचं सुद्धा नवीन पुनरुज्जीवन बीड शहराच्या ड्रेनेज लाईनचं होणार आहे. असे अनेक कामं होणार आहेत आणि त्यामुळे दादांच्या विचाराची बीड नगरपालिका असावी असा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि तो जर झाला तर जास्तीत जास्त निधीची मागणीसुद्धा आम्हाला करता येईल आणि चांगली टीम बीड शहराला भविष्यासाठी देता येईल.
बीड शहरामध्ये अनेक संख्येने म्हणजे मोठ्या संख्येने मुस्लिम समाज आहे, मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्यावरून अजितदादांनी संबंधित आमदारांना काही नोटिसा वगैरे देऊन आणि तो विषय थांबलासुद्धा. मात्र काही प्रमाणामध्ये तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा मतदारांमध्ये काही संभ्रम आहे का, आणखी काही बाकी राहिले आहे का, किंवा पक्षाकडून या सगळ्या गोष्टी झालेल्या नाहीत, आम्ही नाराज, असं काही मुस्लिम समाजाच्या लोकांना काही सूचना आहेत, काही सांगितलं आहे?
मला वाटतं निवडणूक जर लोकसभा आणि विधानसभेची आपण पाहिली तर मुस्लिम समाज हा प्रामुख्यानं भाजप आणि युतीमध्ये राष्ट्रवादी असल्यामुळं इथं बीडपुरतं नाही पण महाराष्ट्रातच सगळीकडं दुरावल्याचं पाहायला भेटलं. तो समाज पारंपरिकरित्या हा आम्हाला मतदान करणारा समाज आहे आणि त्यामुळं आता ह्या समाजातील जे प्रमुख लोक आहेत किंवा जे राजकीय प्रभाव ठेवतात अशा लोकांशी चर्चा करून तिथून सुद्धा त्यांचा विश्वास जिंकून त्यांना सुद्धा आता कसं या पक्षाच्या या विचारधारेसोबत आणणं आणि त्यांचा सुद्धा जो बॅकलॉग आहे विकासाचा तो साध्य करणं हे आमच्यासमोर आव्हान आहे आणि आम्ही नक्कीच पुढाकार घेऊन त्या त्या लोकांना भेटून तिथून सुद्धा जास्तीत जास्त मतदान कसं पक्षाला देता येईल यासाठी प्रयत्न करू.
तुमच्यासोबत असणारा एक मोठा गट आहे नगरसेवकांचा, तो आता तुमच्यापासून दुरावला आहे. आता त्याच्या स जागेवर नवीन फ्रेश चेहरे किंवा मग आणखी कुणी होतकरू आहेत का, या सगळ्या गोष्टी करणार आहात का? कारण नगरपालिकेसाठी तुम्हाला अधिक नगरसेवकांची गरज असणार आहे किंवा मग मोठा छत्ता असणं गरजेचं आहे, यासाठी नव्यानं काही गोष्टी केलेल्या आहेत का, नवीन चेहरे तिथं दिले जाणार आहेत का जे लोकांच्या पसंतीचे आहेत?
हे काही लोक मधल्या काळात जरी दुरावले असले तरी त्यांच्यातले अनेक लोक परत पुनश्च एकदा हे येऊन भेटतायत आणि आपल्याला सुद्धा आता काही गोष्टी सांभाळून घेऊन लोकांना सोबत घेणे आणि त्या त्या प्रभागात निवडून यायची क्षमता हे सुद्धा तपासणे. आता नवीन प्रभाग रचना झाली त्यानुसार आम्हाला त्या त्या भागातल्या लोकांशी चर्चा करून नगरसेवक पदाचे उमेदवार द्यायचे. पण मी जसं आताही कार्यक्रमात आपण पाहिलं की आमचा असा मानस आहे की आता काही फ्रेश चेहरे किमान पन्नास टक्क्याच्या वर हे Beed नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून उतरवायचेत, कारण का गेले अनेक वर्ष काही जे पदावर राहिलेले पदाधिकारी नगरपालिकेचे आहे त्यांच्यावर सुद्धा अनेक जागी नाराजी असल्याचं आम्हाला जाणवतंय आणि ते दिसून पण येतंय. आणि आता मागची पाच आणि त्यानंतर चार वर्ष जवळपास आता निवडणूकच झाली नाही, म्हणून नऊ वर्ष जर असा हा प्रवास असेल तर अनेकांच्या इच्छा असतात नवीन लोकांच्या की आता आम्ही सुद्धा नगरसेवक नगरसेविका व्हावं आणि प्रतिनिधित्व करावं. तर ह्या सगळ्या गोष्टी तपासून अर्धेच्या वर फ्रेश चेहरे देण्याचं आमचं मानसिक.
विधानसभा निवडणूक लढलात, मात्र काही अल्पशा मतांवर तुमचा पराभव झाला. मात्र तुमच्या सहकाऱ्यांनी आता बोलत असताना उल्लेख केला की बाबा विधानसभेचा आम्हाला वचपा काढायचा किंवा बदला घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. विधानसभेला जे झालं ते आता आम्ही होऊ देणार नाहीत असं तुमच्या सहकाऱ्यांचं म्हणणं होतं. कितपत योग्य आहे, कसं म्हणजे सत्य काही आहे?
नाही, विधानसभेला आम्हाला वेळसुद्धा कमी भेटला आणि पक्षाने विश्वास जो दाखवला त्यामध्ये आम्ही जवळपास विजयापर्यंत पोहोचलो होतो. पण काही गोष्टी या Beed जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये अशा रीतीने आपल्याला पाहायला भेटल्या गेल्या दोन तीन वर्षात की त्याच्यावर कुणाचा कंट्रोल नव्हता. आणि असं जेव्हा सामाजिक समीकरण असेल त्यावेळेस थोडं आधी जर उमेदवारी भेटली असती तर आम्हाला अजून व्यवस्थित व्यूहरचना करण्यासाठी वेळ भेटला असता आणि विजयश्री प्राप्त करता आला असता. पण आता आम्हाला वेळ चांगला भेटलेला आहे नगरपालिकेच्या तयारीला आणि दादा स्वतः इथं पालकमंत्री असल्यामुळं नक्कीच चांगल्या फरकाने आम्ही ही निवडणूक नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचीही जिंकू.
अण्णा सोबत नव्हते आता, काय नेमकं कारण होतं? म्हणजे मागच्या विधानसभेसारखं पुन्हा एकदा अण्णा पाठिंबा देणार वगैरे असं काही चालणार आहे का? म्हणजे आत्ताच्या बैठकीला अण्णा सोबत नव्हते, काही कारण आहे?
नाही, आज अण्णा हे बीडमध्ये नाहीत. माझी काल त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच पक्षातील काही वरिष्ठांशी चर्चा झाल्यानंतरच आजच्या हे मीटिंगचं आयोजन आम्ही केलं आहे आणि अनेक घडामोडी घडामोडी ह्या वरच्या पातळीवर होत आहेत, त्यातून एक सकारात्मक चित्र हे Beed मतदारसंघासाठी येणाऱ्या काळात दिसून येईल.
जी, पुन्हा एकदा कुणाकडे असेल नगरपालिका?
ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच नगरपालिका असणार आहे, कारण का दादांवर या जनतेचा विश्वास आहे, आमचा विश्वास आहे आणि आपण केलेले कामं जे आहेत गेले अनेक वर्ष, त्यामुळं लोक विधानसभेत सुद्धा आपण पाहिलं असेल की चांगल्या रीतीने मतदान शहरात सुद्धा झालं, ग्रामीण भागात सुद्धा झालं, तर नगरपालिका निश्चित आम्ही जिंकून आणू.
धन्यवाद. तर अशा प्रकारचं ही सगळं निवडणुकीचं गणित आहे असं स्पष्ट सविस्तर काही मिनिटांमध्ये सांगितलेलं आहे. मग मागची विधानसभेची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये काय उणिवा असल्या की कमी पडले असतील किंवा मतदार कुठेतरी चुकले असतील किंवा काही वेळ कमी वेळ असेल, या सगळ्या गोष्टींमुळं विधानसभेला थोडीशी चूक झाली. आणि आता विधानसभेच्या नंतर नगरपालिका आहेत, नगरपालिकेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर विजयी होऊन आम्हीच नगरपालिका ताब्यात घेणार असं सांगितलं. जे नगरसेवक सोडून गेले, जो मोठा गट आहे त्याच्यावरच बऱ्याचशा प्रमाणात चर्चा केली जात होती आणि तो गट बाहेर पडून आता तो गट इथं पुन्हा एकदा वर्चस्व गाजवणार आहे. बाहेरचे कोणी लोक येतील, कोणते नेते असतील, त्यांना नगरपालिकेमध्ये काहीतरी करायचं आहे अशा पद्धतीनं जे आहे तो गट बाहेर पडलेला होता. त्या गटामधलेच काही लोक आता परत घर वापसी करणार आहेत असं सांगितलं आहे. तो प्रश्न मला लक्षात आलं, ते जर परत आले तर तुम्ही घर वापसी करणार का सोबत घेणार आहात का त्यांना?
आता काय होईल हे मी आत्ताच सांगू शकणार नाही. अजून निवडणुकीला वेळ, अजून आचारसंहिताही लागली नाही, त्याच्यामुळं माझ्याकडे आज एक एक जागेसाठी किमान चार हे सक्षम उमेदवार आहेत जे इच्छुक आहेत, जे उमेदवारी मागतायत, त्यामुळे त्यांना कसं सामावून घ्यायचं, जे लोक प्रामाणिकरित्या काम करतायत पक्षाचं, मग ते मागची लोकसभा असो, विधानसभा असो, त्या त्या निवडणुकीत कसं त्यांनी काम केलंय, काय नाही केलंय, ह्याचा सगळा अहवाल आमच्याकडे आहे.
जी.
त्यामुळं चांगल्या लोकांना संधी देऊ आणि लोक, बीडची जनता त्यांच्यावर विश्वास दाखवेल.
जी. चांगल्या लोकांना संधी देण्यासाठी म्हणजे जे काही गेलेले आहेत त्यांना आता पाठीमागूनच्या रांगेमध्ये उभं राहावं लागणार नाही असं जे एकदा इथे म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. जे नवे येतील ते समोर उभे राहतील आणि त्यांच्यामधून का चाचपणी केली जाईल, त्यांची तपासणी केली जाईल, व्हेरीफाय केले जातील आणि त्यांना उमेदवारी दिली जाईल. फ्रेश चेहरेसुद्धा काही उभा राहतील आणि इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचाच नगराध्यक्ष होईल असा इथं ठाम विश्वास या ठिकाणी योगेश भैया क्षीरसागर यांनी सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन सह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.